नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली एकोणचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी आवक आलेली तीन क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी आवक आलेली एकशे पाच क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली चौऱ्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती दोंडाईचा या ठिकाणी आवक आलेली सात क्विंटल, जात आहे जम्बो हरभरा, जास्तीत दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल.